Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. पारनेर तालुक्यातील ढोकी गावामधील जलजीवन मिशन पाणी योजनेचं काम हे निकृष्ट दर्जाचं झालं आहे. पाणी योजनेचे ठेकेदार यानं हे काम वर्क ऑर्डरप्रमाणे केले नसल्याचे ढोकी गावामधील ग्रामस्थ यांचं म्हणणं आहे. धरमवस्ती इथे अजून कोणत्याही प्रकारचं काम झालं नाही आहे. तसेच कामाची मुदत संपूनही अद्याप काम पूर्ण नाही आहे आणि झालेले जे काम आहे ते काम बोगस झालं आहे. संबंधित ठेकेदाराला काळ्या यादीमध्ये टाकण्यात यावं अशी मागणी विलास नरे आणि ग्रामस्थ यांनी निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी अहमदनगर, जिल्हा परिषद यासह पंचायत समिती पारनेर यांच्याकडे केली आहे. ढोकी गावामध्ये चालू असणाऱ्या बोगस कामाच्या बाबतीत ठेकेदार आणि संबंधितांवरती काय कारवाई प्रशासन करतंय याकडे ढोकी ग्रामस्थांचं लक्ष लागलंय. यावेळी संपूर्ण कामाची पाहणी करताना प्रशांत धरम तसेच गोरख मोरे, अब्दुल पठाण, ग्रामपंचायत सदस्य बाबासाहेब नरे, हिरालाल कर्णवट, मोहन डोईफोडे, प्रवीण धरम, संतोष निवडुंगे, राहुल नरे, निलेश खटके तसेच छबू नरे, बनशी मोरे आदी या ठिकाणी उपस्थित होते.
नमस्कार, मी कैलास नरे, मुक्काम पोस्ट ढोकी, तालुका पारनेर. माझ्या गावामध्ये हर घर जल या योजनेअंतर्गत, जलजीवन मिशन अंतर्गत साधारण 2 कोटीचा निधी या ठिकाणी ढोकी गावासाठी आलेला आहे. परंतु ढोकी गावाला कोणत्याही ठराविक ठिकाणी पाणी गेलं, परंतु काही वस्त्यांनी पाणी गेलं नाही. कोणाच्याही घरी नळ या ठिकाणी बसवण्यात आलेला नाही. जलजीवन माध्यमातून अतिशय निकृष्ट दर्जाचं या ठिकाणी जलजीवनचं काम या ठिकाणी झालेलं आहे. कामाचा आरंभ या ठिकाणी 1/10/2022 रोजी झाला व काम योजना पूर्ण होण्याचा दिवस 1/10/2023, म्हणजे कामाचा कालावधी उलटूनही, संपण्याचा कालावधी उलटूनही आज या ठिकाणी काम पूर्णत्वास गेलेलं नाही. कोणत्याही ठिकाणी या ठिकाणी पाणी या ठिकाणी गेलेलं नाही. तसेच निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी झालेलं आहे. ढोकेश्वर मंदिराकडे जाणाऱ्या पुलाच्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरणमध्ये व त्या ठिकाणी 3 फूट खोली या ठिकाणी गाडण्यामध्ये झालेलं नाही. अशी माझी या स्तरावर काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना नम्र विनंती आहे, आपण या ठिकाणी येऊन त्या जागेची पाहणी करून, त्या स्थळाची पाहणी करून आपण त्या ठिकाणी काम कसं पूर्ण होईल कामाचा दर्जा या ठिकाणी इस्टिमेटनुसार पाहावा ही नम्र विनंती करतो. या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरला वेळोवेळी फोन करूनही त्यांनी प्रतिसाद दिला नाही. संबंधित कामाचा नकाशा मागून देखील आम्हाला कोणत्याही प्रकारचा नकाशा या ठिकाणी आम्हाला प्राप्त करून दिलेला नाही व त्या त्या ठिकाणी गावच्या ठिकाणी प्रमुख ठिकाणी चौकामध्ये नकाशा लावलेला नाही. तरी माझी या ठिकाणी त्या अधिकारी असेल, त्या कॉन्ट्रॅक्टर असेल, त्यांच्या विरोधात तक्रार या ठिकाणी मी जिल्हाधिकारी कार्यालय तसेच ZPCO तसेच पारनेर पंचायत समिती या ठिकाणी मी त्यांच्या विरोधात तक्रार अर्ज केलेला आहे. तरी पण कोणत्याही या ठिकाणी आम्हाला प्रतिसाद या ठिकाणी कोणत्याही कार्यालयामार्फत झालेला नाही.
या आपल्या धर्मवस्तीवरती जलजीवन या योजनेचा लाभ या वस्तीला मिळालेला नाही. तसेच या जलजीवनच्या लाईनमध्ये आणि त्या नकाशामध्ये या वस्तीचा समावेश केलेला आहे, तरीही आणि या वस्तीची लोकसंख्या 50 ते 60 आहे आणि या लोकांना या जलजीवनचा लाभ भेटलेला नाही. तरी यांना लवकरात लवकर कॉन्ट्रॅक्टरनी एक वस्तीवरचं काम करून द्यावे आणि अतिशय निकृष्ट दर्जाचं काम या लाईनचं केलेलं आहे. तरी आज कॉन्ट्रॅक्टरची लवकरात लवकर शासनाने चौकशी करावी आणि या जर लवकरात लवकर तपासणी जर नाही केली तर ढोकी ग्रामस्थ व आम्ही सर्वांनी मिळून आम्ही अमरण उपोषणाचा त्यांना इशारा देत आहोत.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.